आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. इथेनॉल कंपनीमध्ये स्फोट होऊन आग लागलेली आहे. Chandrapur जिल्ह्यातल्या ब्रम्हपुरी आरमोरी महामार्गावरील बोरगाव जवळची घटना आहे. रामदेव बाबा साल्वंट इथेनॉल कंपनीत हा स्फोट झाल्यानं झिलबोडी, बोरगाव, उदापूर इथल्या घरांच्या काचा फुटल्या आहेत. परिसरातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आगीचं स्वरूप देखील मोठं आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. Chandrapur च्या इथेनॉल कंपनीत हा भीषण स्फोट झाला आहे आणि त्यानंतर मोठी आग लागलेली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांच्याकडून. अभिषेक, काय अधिक माहिती, सध्या काय स्थिती आहे? अभिषेक, Chandrapur मध्ये इथेनॉल कंपनीत हा स्फोट झालेला आहे, तिथली काय सध्या परिस्थिती आहे, काय नेमकं घडलेलं आहे? Chandrapur मधली घटना आहे. Chandrapur च्या इथेनॉल कंपनीमध्ये स्फोट झाला आणि त्यानंतर भीषण आग लागलेली आहे. काही परिसरातल्या घरांच्या काचाही फुटल्या, त्यामुळे नागरिक भयभीत झालेले आहेत. दरम्यान यामध्ये कोणतीही जीवितहानी किंवा कोणी जखमी झालेलं नाही अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. झिलबोडी, बोरगाव, उदापूर इथल्या घरांच्या काचा या स्फोटानंतर फुटलेल्या आहेत. रामदेव बाबा सॉल्व्हंट इथेनॉल कंपनीत हा स्फोट झालेला आहे. Chandrapur जिल्ह्यातल्या ब्रम्हपुरी आरमोरी महामार्गावरील बोरगाव जवळची घटना आहे. इथेनॉल कंपनीत स्फोट झाल्यानंतर प्रचंड मोठी आग लागलेली आहे. आगीच्या ज्वाळा मोठ्या प्रमाणात बाहेर पडत आहेत. धूर सुद्धा आकाशात वरपर्यंत जातोय. दरम्यान हा स्फोट झाल्यानंतर काही घरांच्या काचाही फुटल्याचं वृत्त आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांच्याकडून. अभिषेक, काय नेमकं घडलं, कशामुळे हा स्फोट झालाय?
हेमाली, आता काही अर्ध्या तासापूर्वीच Chandrapur जिल्ह्यात असलेल्या ब्रह्मपुरी या शहरालगत असलेल्या इथेनॉल कंपनीच्या मध्ये 2 ते 3 स्फोट झाल्याची घटना जी समोर आलेली आहे आणि या स्फोटामुळे त्या कंपनीच्या लगत असलेल्या 3 ते 4 या गावातील घराच्या काच फुटल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. आणि विशेष म्हणजे या स्फोटानंतर घटनेच्या वेळी जे टेस्टिंगचे काम करणारे जे 2 नागरिक होते त्यांनी उडी घेतल्यामुळे जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आता सध्या समोर येत आहे. परंतु प्रशासनाकडून कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचंही सांगण्यात येत आहे. हेमाली.
नक्की धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.